मंजूर येथील कोल्हापूर टाईप बंधारा एक नव्हे, दोन नव्हे तर तब्बल 3 वेळेस पुराच्या पाण्याने वाहून गेल्यामुळे या भागातील शेतकऱ्यांचे भविष्य अंधकारमय झाले होते. त्यामुळे या बंधाऱ्याची तातडीने दुरुस्ती व्हावी अशी शेतकऱ्यांची मागणी होती. 2019च्या विधानसभा निवडणुकीपूर्वी या बंधाऱ्याचे शाश्वत व टिकाऊ काम करण्यासाठी निधी देणार असल्याचा शब्द मंजूर बंधाऱ्याच्या लाभधारक क्षेत्रांच्या गावातील शेतकऱ्यांना दिला होता. त्या शब्दाची पूर्तता करून राज्याचे मुख्यमंत्री तथा अर्थमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या सहकार्यातून 41 कोटी रुपये निधी मंजूर बंधाऱ्याच्या दुरुस्तीसाठी दिला आहे. अशा मोठ्या कामासाठी शासनाकडून वारंवार निधी मिळत नाही, त्यामुळे मिळालेल्या निधीतून मंजूर बंधाऱ्याच्या दुरुस्तीचे काम वेळेत व दर्जेदार करा अशा सूचना amdarashutoshkale यांनी पाटबंधारा विभागाचे अधिकाऱ्यांना व संबंधित ठेकेदारांना दिल्या आहेत. आमदार आशुतोष काळे यांनी बुधवारी 7 मे रोजी पाटबंधारे विभागाचे अधिकारी व मंजूर बंधाऱ्याच्या लाभक्षेत्राच्या गावातील शेतकऱ्यांच्या समवेत मंजूर बंधाऱ्याच्या सुरू असलेल्या दुरुस्तीच्या कामाची पाहणी केली. यावेळी सुरू असलेल्या कामाचा पाटबंधारे विभागाचे अधिकारी व संबंधित ठेकेदाराकडून माहिती जाणून घेत आढावा घेतला. यावेळी ते बोलत होते.
आज या ठिकाणी मंजूर कोपो बंधारा याचं जी काही दुरुस्तीची पाहणी करण्यासाठी या ठिकाणी आलेलो होतो. समवेत सर्व आपले पदाधिकारी, शेतकरी आणि सर्व अधिकारी आणि ठेकेदार हे सर्व उपस्थित आहे. हे काम आपण पाहतो एका गेल्या अनेक वर्षांपासूनची शेतकऱ्यांची मागणी होती आणि खऱ्या अर्थाने याला फार मोठा खर्च आहे आणि एवढाच कालावधी एका हे काम यावेळेस होऊ शकतं आणि पाणी यायच्या आत हे काम होणं अपेक्षित आहे. आणि याच्यानंतर मला नाही वाटत का परत शासन याच्यामध्ये परत पैसे खर्च करेल, कारण एवढा मोठा खर्च या ठिकाणी येतोय. त्याच्यामुळे हे काम व्यवस्थित झालं पाहिजे, वेळेत झालं पाहिजे, जेणेकरून पुढच्या काळामध्ये इथे पाणी साठवता येईल आणि वर्षानुवर्ष इथं पाणी साठेल अशा पद्धतीने हे काम झालं पाहिजे, असे सर्व अधिकारी असतील, ठेकेदार यांना सूचना दिलेल्या आहे. शेतकरी पण इथं लक्ष ठेवू नये, कारण शेवटी त्यांचा जीवन मरणाचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आणि हे काम परत होणे नाही, जे होईल ते याच्यातूनच होणार आहे. त्या पद्धतीने सर्व शेतकरी लक्ष ठेवून आहे. तर हे काम लवकरात लवकर व्हावं असं मी सूचना दिलेलं आहे. धन्यवाद.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.